नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. त्यानंतर वज्रानं यादव आणि अंधक वंशातल्या कुमार आणि स्त्रियांसह वसुदेवाला तिलांजली दिली. अर्जुनानं आपला शोक आवरून कृष्णानं सांगितल्याप्रमाणे सर्व अंधक वृष्णीवंशातल्या स्त्रिया, बालक, काही लोक, संपूर्ण कोश, रत्न वगैरेंसह गमनाची सिद्धता केली. तो कृष्ण बलराम यांना शोध घेण्यास निघाला. दोघांची गाठ पडली नाही. त्यांची पार्थिव मात्र प्राप्त झाली. अर्जुनानं साश्रू नयनानं त्यांचाही अंत्यसंस्कार केला. सगळी व्यवस्था झाल्यावर सातव्या दिवशी अर्जुन तिथून निघाला. त्याच्याबरोबर घोडे, बैल, रासभ, उंट जोडलेल्या रथात शोकानं दुर्बल झालेल्या वृष्णीवंशीयांच्या भार्या, सेवक, नगर, जनपदवासी, वृद्ध, बालक द्वारकेतून बाहेर पडले. काही वेळानं द्वारका नगरी सागरात बुडून गेली. अन्य पर्वत ओलांडत नद्यांच्या तटावर वास्तव्य करीत अर्जुन सगळ्यांसह जात असताना पंचनद प्रदेशात प्रवेश केला. केवळ अर्जुनाच्याच संरक्षणाखाली असलेल्या त्या स्त्रियांना पाहून तिथे असणाऱ्या लुटारूंच्या मनात लोभ उत्पन्न झाला. एवढा एकदा मनात लोभ आला की सारासार बुद्धी आपोआप लयाला जाते. त्या लोकांनी परस्परात विचारविनिमय केला. लूट करण्याच्या उद्देशानं अर्जुनावर तुटून पडले. अर्जुन त्यांना अडवू लागला. अहो आश्चर्यम, अर्जुनाच्या धनुष्यावर प्रत्यंचाही चढेना. कशी बशी चढली, बाण सुटेनात, शस्त्र पेलवेना, त्याला एकही अस्त्र स्मरेना. त्याच्या ज्याचा रक्षणाचा प्रयास करू लागला त्या स्त्रियांना ते लुटारू ओढत नेऊ लागले. पाहता पाहता अर्जुनाचं बाहुबल क्षीण होऊ लागलं. त्याच्या अक्षय बाणांचा नाश झाला. अर्जुनाची ही स्थिती पाहून श्रेष्ठ वंशातल्या स्त्रिया आपणहून आक्रमणकारींच्या समवेत जाऊ लागल्या. अर्जुनाला ते सहावेना. अखेरीस अपहरणातून वाचलेल्या स्त्रियांना अर्जुनानं विविध स्थानी सुरक्षितपणे बसवलं. ही स्त्रिया आणि ज्या कोशाचा अधिक भाग लुटला गेला अशी रत्न, वृद्ध स्त्री, पुरुष, बालक, सेवक यांना घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाला पोचला. तिथे पोचल्यावर द्वारकावासियांची यथायोग्य व्यवस्था केली. त्यांना कृष्णाचा पौत्र वज्र याच्या स्वाधीन केलं. संपूर्ण व्यवस्था झाल्यावर अत्यंत दुःखी अंतःकरणानं अश्रुपूरित नेत्रांनी महाधनुर्धर अर्जुन व्यासांच्या आश्रमात गेला. व्यासांच्या आश्रमात पोचताच अर्जुनानं त्यांना एकांतात साधना करीत असताना पाहिलं. साधनेत व्यत्यय होईल ही कल्पना असूनही आज अर्जुनाला धीर धरवला नाही. त्यांच्या निकट जाऊन तो उभा राहिला. त्यांना प्रणाम करून हलकेच म्हणाला, पितामह, मी अर्जुन आलोय. व्यासांनी पापण्या उचलून पाहिलं. प्रसन्नपणे म्हणाले, पुत्रा ये, स्वागत असो, आसन ग्रहण कर.
अर्जुन त्यांच्याजवळ बसला. त्याला एकदम भीष्माचं स्मरण झालं. बालपणी कधी त्याला दुखलं खुपलं की तो त्यांच्याकडे येत असे. तेही त्याला उश उचलून घेत. धूळ भरल्या पावलांमुळे भीष्मांचं अधरीय मल मलिन होई, पण त्याचं त्यांना काही नसे. खूप माया केली भीष्मांनी आपल्यावर, आणि आपण काय केलं? अर्जुनाच्या मनात आलं. व्यासांच्या प्रेमळ सान्निध्यामुळे ते शल्य अधिकच जाणवू लागलं. मुखमुद्रा निस्तेज झाली. सुंदर नेत्र अश्रूंनी तुडुंबले. त्याचा श्वासोच्छवास जलद होऊ लागला. व्यासांनी विचारलं, अर्जुना, काय घडलंय? असा पराजित झाल्यासारखा उसासे का टाकतोय? तू पराभूत होणारा नाहीस, तरी तुझी ही अवस्था? अर्जुना, जर काही सांगण्यासारखं असेल तर तुझ्या अस्वस्थतेचं कारण त्वरित कथन कर. तात, कसे बसे शब्द जुळवत अर्जुन म्हणाला, ज्याचं सुंदर शरीर मेघासारखं श्यामल होतं, नेत्र विशाल कमलदलाप्रमाणे शोभत होते, तो माझा प्रिय सखा बंधू हितैषी भगवान श्रीकृष्ण बलरामासमवेत देहत्याग करून परमधामाला गेला. मुसळांनी त्याच्या युद्धात वृष्णीवंशीय यादवांचा नाश झाला. जे गदा, परिघ, शक्ती यांचा मारा सहन करीत होते ते एरका नावाच्या तृणपात्यानं मारल्या गेले. पाच लक्ष शूरवीर एकमेकांच्या शस्त्रानं मारल्या गेले. हे मला दुःख सहन होत नाही. मी पुन्हा पुन्हा व्यथित होतोय. असं वाटतं ही अविश्वसनीय घटना आहे. एक वेळ पर्वत डोलू लागतील, सागर शुष्क होईल, आकाश फाटून जाईल, अग्नी शीतल होईल, पण शारंग धनुष्य धा धारण करणारा मृत्यूच्या अधीन होईल, विश्वासच बसत नाही. तरीही हे घडलंय. कृष्ण मला सोडून गेला. हे कसं घडलं हे मला ज्ञात नाही. पितामह, आपण माझ्यावर कृपा करा. हे कसं घडलं कथन करा. बलराम आणि कृष्णाचं पार्थिव प्राप्त झालं. त्यांचा अंत कसा झाला हे मात्र मी जाणत नाही. तिथे एक मनुष्य बसलेला दिसला. मी त्याच्याकडून सत्य जाणण्याचा प्रयास केला. तो जागृत असूनही मूर्छित असल्यासारखा भास होता. जणू काही मी काय बोलतोय त्याला उमजतच नव्हतं. तात, मला ते जाणून घ्यायचं आहे. अर्जुनाच्या स्वरात संपूर्ण विश्वाचं आर्जव उमटलं होतं. त्याच्या सुंदर डबडबलेल्या नेत्रात पराकोटीचं कारुण्य तरळत होतं. अर्जुन बोलायचा थांबला तसं व्यास विचारमग्न झाले. जणू काही मिटल्या नेत्रांनी काहीतरी शोधण्याचा, बघण्याचा प्रयास करत होते. अर्जुन अधीरतेनं त्यांच्या उत्तराची प्रतीक्षा करू लागला. काही क्षण अत्यंत गंभीर शांततेत गेले. तो काळ अर्जुनाला योगासारखा भासला. काही वेळानं व्यासांनी नेत्र उघडले. पार्था, शांत स्वरात व्यास म्हणाले, वासुदेव कृष्ण कुणी सामान्य मानव नव्हता. तो पुरातन ऋषी नारायण होता. अनेकांच्या संहाराचं कार्य करवण्यासाठी तो या भूतलावर आला होता. त्याच्या संदर्भात घडलेल्या त्याच्या अंतःकालाविषयी सर्व घटना मी जाणून घेतल्या आहेत, त्या तुला कथन करतो.
कृष्णाच्या आदेशाप्रमाणे वृष्णी अंधकवीर स्त्रियांसह तीर्थयात्रेला गेले. अंती प्रभासक्षेत्री जाऊन पोचले. खाण्यापिण्याची भरपूर सामग्री होती. परमार्थ ज्ञानात कुशल योगवेत्ता उद्धव होता. त्यानं या सगळ्यांना तिथे आलेलं आणि सागराच्या तीरावर जमलेलं बघितलं. सर्वांना विचारून कृष्णाची संमती घेऊन तो तिथून निघून गेला. कृष्णानं शक्य असूनही त्याला अडवण्याचा प्रयास केला नाही, कारण तो जाणत होता की इथे थांबलेल्या सर्व वृष्णीवंशीयांचा नाश होणार आहे. यादवांच्या अधोगतीची परिसीमा झाली. ब्राह्मणांनी ब्राह्मणांसाठी सिद्ध केलेल्या भोजनात मद्य मिसळून ते उरलेलं वानरांना दिलं. शेकडो प्रकारची वाद्य वाजू लागली. सर्व बाजूंनी नटनर्तकांचं नृत्य सुरू झालं. सर्वांचं महामद्यपान झालं. सात्यकी कृतवर्मा उन्मत्त झाले. त्यांच्यात एकमेकांच्या दुष्कृत्यांचा पाढा वाचण्याची अहमहमिका झाली. शस्त्रांवर आले. एकमेकांना मारू लागले. महाभयंकर संहार सुरू झाला. सगळे एकमेकांवर तुटून पडले. ह्या गदारोळात बलराम तिथून निघून गेला. जेव्हा प्रद्युम्न आणि सात्यकी यांचा वध झाला तेव्हा कृष्ण अत्यंत क्रुद्ध झाला. त्यानं मूठभर तृण उपटलं आणि त्याच्या हातात येताच त्याची वज्रासारखी भयंकर लोखंडी मुसळ झाली आणि त्याच्या साह्यानं तो कळीकाळाला लाजवणारा संहार करू लागला. अंधक, भोज, शिनी वृष्णी वंशीयातले अनेकांनी त्या मुसळांच्या साह्यानं संहार आरंभला. प्रत्यक्ष कृष्णाच्या हातून प्रचंड संहार झाला. अंतिमतः ह्या कालचक्राचं हे परिवर्तन करणारा हा तुझा सखा मधुसूदन स्वस्थपणे सर्व अवलोकन करीत त्या ठिकाणी मुसळाचा आधार घेऊन साक्षी भावानं उभा होता. त्याचवेळी महातेजस्वी बभ्रू आणि सारथी दारुकानं त्याला म्हटलं, भगवंता, आता सर्वांचा विनाश झालाय. अधिकांश लोकांचा नाश तुझ्या हातून झालाय. आता आपण बलरामाचा शोध घेऊ आणि त्यासाठी इथून निघू. कृष्णानं मान्य केलं. तिघंही बलरामाची पदचिन्ह शोधत गेले. एका ठिकाणी बलराम ध्यान करत असताना दिसला. त्याला पाहून कृष्णानं दारुकाला तुला घेऊन येण्यासाठी कुरूच्या राजधानीत पाठवलं. बभ्रूला स्त्रियांच्या रक्षणासाठी द्वारकेला, पण तो निघाला. कुठूनसा बाण यावा, एक मुसळ बभ्रूच्या मस्तकावर येऊन पडलं आणि तो गतप्राण झाला. हे पाहताच कृष्ण अत्यंत दुःखी झाला. त्यानं बलरामाला म्हटलं, हे बंधू, तू माझी प्रतीक्षा करत इथेच थांब. मी कुटुंबाची व्यवस्था करून येतो. द्वारकेला येऊन वसुदेवाला तुझ्यासाठी संदेश दिला. पुन्हा बलरामापाशी आला. तोवर बलराम योगयुक्त होऊन प्राणत्यागाच्या सिद्धतेत होता. कृष्णानं त्याचं दर्शन घेतलं. बलराम जीवनमुक्त झाला. कृष्ण सर्व पुरुषार्थांचा तत्ववेत्ता अविनाशी देव होता. तरीही त्यानं देहमोक्षासाठी निमित्त करण्याची इच्छा व्यक्त केली. मन वाणीसह इंद्रियांचा निरोध करून समाधीचा आश्रय घेऊन भूमीवर शयन केलं. त्याचवेळी जरा नावाचा एक व्याध पशूच्या शोधात आला. योगयुक्त शयन करत असलेल्या कृष्णालाही मृग समजून तळव्यावर बाण मारला. नंतर मात्र मृगाच्या जागी पितांबरधारी कृष्णाला पाहून तो भयभीत झाला.
कृष्णाचे पाय धरले. कृष्णानं आश्वस्त केलं. पृथ्वीसह आकाश स्वतःच्या तेजानं व्याप्त करीत तो निजधामाला गेला. अर्जुना, तू बघितलास तो तोच व्याध होता. आपल्या हातून घडलेल्या कृत्याचा तापात दग्ध होऊन बसला होता. मी त्याला आता भानावर आणून परत पाठवलंय. एका योगेश्वराला देहमुक्ती करणारा हा व्याध आता त्याच्या जरा या नावानंच प्रत्येकाच्या देहमुक्तीचं कारण होईल. मला जे दिसलं ते मी तुला कथन केलंय. आता तुझं समाधान झालं असेल. पितामह, कृष्णाशिवाय मी या स्वतःचं अस्तित्व स्वीकारूच शकत नाही. या जगात मी जगू शकत नाही. अंतिम समयी मी त्याच्या सान्निध्य असायला हवं होतं. मला हे श्रवण करताना अत्याधिक क्लेश होत आहे. त्याच्याजवळ असतास तर त्याला देहातून मुक्त होता आलं नसतं. मृत्यूची ही सर्वात महत्त्वाची अनिवार्य अट होती की ज्याच्याजवळ त्याच्यावर अत्याधिक प्रेम करणारी प्रिय असेल व्यक्ती असेल त्याचे प्राण तो हरण करणार नाही. तू तिथे नसावास अशी योजना होती. व्यास म्हणाले. त्यांच्या संभाषणाला अचानक गंभीर वळण लागलं. पितामह, त्या गांभीर्याचा भंग करीत अर्जुन म्हणाला, याशिवाय आणखी एक घटना घडली, ती याहून कष्टदायी आहे, ती आपण श्रवण करावी. मी या घटनेचा विचार केला तरी अंतःकरण विदीर्ण होतं. हे भगवन, पंचनद प्रांतातल्या अभिरांनी माझ्या दृष्टी देखत सहस्त्र वृष्णीवंशीय स्त्रियांचं अपहरण केलं. मी धनुष्य सज्ज देखील करू शकलो नाही. माझं संपूर्ण अस्त्रज्ञान लुप्त झालंय. कृष्ण आता हे कधीच दिसणार नाही या कल्पनेनं विचारहीन, दिशाहीन, बलहीन, बुद्धिहीन झालोय. हे तात, कृपा करा ज्यामुळे माझं मन स्थिर होईल असा उपदेश करा. हे कुरुश्रेष्ठा, वृष्णी आणि अंधक वंशाचे वीर त्यांच्या कर्मानं नष्ट झाले, ते त्यांचं प्रारब्ध होतं. कृष्णाला टाळणं शक्य असून त्यांना ते टाळलं नाही. याचाच अर्थ त्याचीही तीच इच्छा होती. जो तुझ्या रथाचा सारथी होता तो कोणी सामान्य नव्हता, तो विश्वाचा चालक होता. त्याच्या जाण्यानं चालती बोलती विश्वाची चालक शक्ती या धरेवरून नाहीशी झाली आहे. त्याच्या जाण्यानं एक युग समाप्त झालंय. एक कर्तृत्ववान युगाचा अंत झालाय. म्हणून तुझं बल सामर्थ्य समाप्त झालं. सामान्य लुटारूंचं वृद्धिंगत झालं. स्वयं तेजाच्या आणि तमाच्या एकजुटीपुढे झालेला पराभव हेच दर्शवतो. स्त्रियांच्या असहाय्यतेचा काल आरंभ झालाय. आता तुमच्यासारख्या वीरांची अवहेलनाच संभवते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.